नमस्कार मंडळी.
नमस्कार.
मंडळी, काल एक जणानं कमेंट केली होती ह्यांना की साहेब तुम्ही शेतकरी वाटत नाहीत म्हणून. मी म्हणते कुठल्या अँगलनं साहेब तरी वाटायला लागले होते हो तुम्हाला. आता दिसाया चांगलं आहे तर, पण साहेब नाही तर. हा, लोक पहिले ह्यांना फिटर साहेब म्हणत होती का नाही हो?
हा, मेकॅनिकल असल्यामुळं.
हा, मोटरी भरायचा व्यवसाय ह्यांचा पहिल्यापासून. किती वर्ष झालं मोटरी भरताव?
5-25 वर्ष झाले की.
जास्ती झाला असेल. शेत कवा घेतलं किती मध्ये?
2000 मध्ये.
मग त्याच्या आधी 2 वर्ष तरी मोटरी भरीत असताल.
हा.
म्हणजे मंडळी 98 पासून ही मोटरी भरतेत म्हणायचं, 1998 पासून. बघा आज किती वर्ष झाली ही, 25, 26, 27 वर्ष झाले ही मोटरी भरतेत. मग पहिले ह्यांना लोक फिटर साहेब म्हणायची, पण आता साहेब म्हणणारा कालचाच कमेंट मधला होता बाबा तेवढा एक माणूस. हो मंडळी, आम्हाला शेत आहे 2-2.5 एकर येतंय म्हणायचं, म्हणजे 7.5 एकर शेत आहे तिघा भावात.
शेती थोडी ना.
आता घ्या हिशेब करून <laughs> किती येतंय ते आम्हाला शेत. आता तेवढ्या शेतात नुसतं शेतीवर भागत नाही, यांचा मोटरी भरायचा धंदा चालू आहे. मग ही काय बघत बघत घरचं काय रानातलं काय हे आमचा राडा चालू असतंय. आणि ह्यांना पहिल्यापासून शेती नव्हती, पुन्हा शेती घेतलेली, त्याच्यामुळं ह्यांनी एवढं जास्त काही शेतीतलं माहित नाही. आता आमच्या बापदादापासून आजे पंजाची शेती आहे आमच्या वडिलाच्या इकडं, त्याच्यामुळं आम्ही रानगट्याची रानगटेवणीच आहो. पण ही जरा साहेबावनी ह्यांचं बोलणं चालणं जरा असतं, त्याच्यामुळं लोकांना वाटायला लागलं काय की उग उग व्हिडिओ कराय पुरतं शेतकरी दाखवायला लागले, तर हे असं शेतकरी नाहीतच.
पण मंडळी शेतीची लय आवड आहे हो, नुसती धडपड धडपड चालू आहे बघा.
धडपड चालू आहे तेवढं खरं आहे, शेतीची आवड लय आहे. पण मंडळी हे का असलं तर दरवर्षी काय ना काय केलं तर. आता 1 एकर कोथिंबीर पेरली होती बघा, 300 रुपयानं बी आणलं होतं.
40 किलो बी.
50 किलो. 50 किलो बी लागलंय मंडळी त्या 1 एकर रानात. 1 एकर पेक्षा थोडं जास्ती असेल तर तेवढं 50 किलो बी. आता नुसतं 50 किलो बियावरच भागत आहे का? पेरणीचा खर्च, खताचा खर्च, त्याला 2 फवारण्या झाल्या तरी खुरपायच्या आधीच पाऊस आला म्हणून तरी बरं झालं, नाही तर खुरपायला अजून 7-8-10 हजार रुपये गेले असते बघा.
आणि मंडळी घरचं एकच स्प्रिंकलरचा सट आहे बरं का. मित्राचे 2 सट आणून अजून उभा केले, 2-3 रेन पाईप आणले, 10-5 हजार खर्च तर वरचाच आहे असाच.
लय अवघड आहे बघा, चक्कर यायचा धंदा आहे. कॉमेडी व्हिडिओ करून तुमच्या पुढे हसायचंय, पण ह्या पावसानं 10 दिवसात रडवायचं केलंय बघा. लय अवघड आहे.
अवघड झालंय सगळं शेतकऱ्याचं.
उगा एवढं टेन्शन घेत ना म्हणून बरं आहे, नाही तर काय खरं नाही, एखादा हातरून धरील माणूस. इतकं झंझट आहे ती. ही टमाटर लावलंय अर्धा एकर, जसं लावलं तसं पाऊसच बंद नाही.
रोज पाऊस आहे ते बी सुधारणा काय.
आता त्याला बी काय होईल ते हो बघा. नसलेलं झंझट आहे बघा माग, काय करावं आणि काय नाही कळत नाही. पण आपलं चालू आहे, लय टेन्शन घेत ना आम्ही. आता हाय ती तर आता दिसतंय, त्याच्यामुळे जरा वाटतंय कसं तरी, पण एवढं टेन्शन घेत नाही. एवढं जर टेन्शन घेत असता तर तुमच्या पुढे एक सुद्धा व्हिडिओ केला नसता. 10 दिवस झालं पाऊस यायला तसं हातरून करून माझ्यासारखी तर घरी झोपली असती बघा एखादी.
मंडळी, आता कोथिंबीर गेली ती गेली जाऊ बापडीची, पण आता ही पेरणीला रान रिकाम करायची पंचायत आहे अजून. मरणाचं आयचन झालंय त्याच्यात, पाऊस तर मधी शिरुदिना झाला, आता त्यासल्यात पुन्हा पाळी शिरते का नाही, चांगला वापसा होतो का नाही, इकडलं पेरलं तर पुन्हा त्याच्यात ट्रॅक्टर न्यायला जागा नाही, एक कुठा नाही होय माग.
झंझटीशिवाय बारी नाही.
विचारू नका, एवढा कुठा नाही, डोकं फिरल एखाद्याच. जसं असेल तसं असेल बघा, इलाज नाही आता काय, कसं तरी करून तेवढं रान रिकामं करून पेरलं तर बरं आहे, नाही तर तसं पुन्हा रान ती पडक पडल्याने होतंय बघा. 100 बाऱ्या त्याला फवारण्या जरी केल्या तरी काय उपयोग नाही पुन्हा त्या रानाचा. लय अवघड आहे बघा मंडळी.
कसं तरी करून आता धडपड करून नीट करायचं बघावं लागणार आहे उघडला की.
आणि त्याच्यातून अजून तुमच्यासारखी माणसं म्हणावं तुम्ही शेतकरी दिसत नाही म्हणल्यावर कसं करावं अजून पुन्हा.
त्यांचं खरं कुठं बैल बारदान हाणलेलं दिसलं का त्यांनी?
आता बैल बारदाना नाही तर कोण राहणार त्या बैल बारदाण्याला पुन्हा दिवसभर वैरण पाणी करायचं. अहो 4 दिवस एकटीला यायचं म्हणलं त्याच्यात पाणी द्यायला धान्याला हे सुद्धा तर त्या वानरानं इबा पिसं लावलं. एकटीला यायचं कामच नाही, शेजारी पाजारी कुठं कोट नाही तर काय नाही, तर त्याच्यामुळे एकटीला यायचं लय भ्या वाटतंय. नागाच्या कातणी तुम्हाला दाखवल्या होत्या बघा मध्ये केवढ्याला, ही एवढं ह्याच्यापेक्षा मोठे मोठे नाग आहेत. विचारू नका, नाग लय मोठे मोठे आहेत.
अवघड आहे.
ही वानराचं ही बासतंय, यायला येत नाही एकटीला, कोण जर सोबत असलं तर रानात यावं लागतं, एकटीला जमतच नाही. एवढं इब माग आहे आणि अजून तुमच्यासारख्याने पुन्हा म्हणायचं तुम्ही शेतकरीच हाव का नाही. आता कसं तुम्हाला प्रूफ करून दाखवावं आम्ही शेतकरी हाव म्हणून. आता मंडळी सगळी म्हणते ती रानात काम करताना हे करा काय, अहो काम करताना लय झंझट होते होते व्हिडिओ करायचं, दुसरं तिसरं माणूस कोण नाही, दोघंच असताव. काम करावं का ती व्हिडिओ धरावं का ती मोबाईल धरावं का ती स्टँड कुठं ठेवावं, लय कुठं नाही.
ते बी लय अडचण आहे ना.
म्हणून आम्ही ते काम करताना व्हिडिओच करीत नाही, येतच नाही बघा मला तर काय करायला.
काम झालं आणि जाता जाता मग एखादा व्हिडिओ करायचा.
नाही तर ते काम करीत करीत व्हिडिओ करायचं म्हणलं ते कामच बोंबलत जातं पुन्हा, तर कसा नुसतं व्हिडिओच करीत.
काम बी होत नाही.
आता काम करताना व्हिडिओचा नाद करीत नाही बघा, नाही तर काम करा काम बी व्हायचं नाही पुन्हा तर. नसतं झंझट आहे बघा. आता ते काम करताना दाखवलं तर तुम्हाला वाटेल शेतकरी आहे तर, पण आता ते दाखवायचं तरी कसं, एक माणूस व्हिडिओ करायला तरी लागेल का नाही. असं बापडीचं बाय मंडळी, करीत जावा सबस्क्राईब हे करा, लाईक करीत जावा, कमेंट करीत जावा. ही चॅनल तरी जाऊ द्या जरा, होऊ द्या चांगलं. ही शेताचा तर असलाच घाण आहे, पाऊस तर बंद होईना झालाय, त्याचं होईल काय व्हायचं ते, कुठं 2-2.5 एकर शेत आहे आम्हाला, पण आमचं चॅनल तरी लांब वरी न्या बरं एकदाच.
उन्हाळ्यात.
वरी म्हणजे तसं वरी नाही, जरा चांगलं उंचाईला न्या, आम्हाला फेमस बिमस करा. जरा पैसे यायला तर पुन्हा तरी बरं आहे, नाही तर काय इकडं बी फुकटचे अपदान तिकडं बी फुकटचे अपदान ग. असं बापडीचं बाय, नमस्कार.